पशुपालक मित्रांनो नमस्कार. आज एका खूप चांगल्या विषयावरती आपण चर्चा करायची आहे. तुम्हाला हा विषय शंभर टक्के आवडेल याची मी खात्री देतो, कारण दूध व्यवसायामध्ये दूध विक्री ह्या विषयावरती हे सगळं अर्थशास्त्र अवलंबून आहे. पण आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की दुधाबरोबरच दुधाचं प्रतिवर्षी जेवढं उत्पादन मिळतं तेवढंच उत्पादन वासरू संगोपनातून मिळतं, असा ठाम विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण गेली जवळजवळ सत्तावीस वर्ष या दूध व्यवसायामध्ये काम करत असताना प्रत्येक वेळेला हरियाणाला जाणं किंवा तिथून त्या गाई म्हशी खरेदी करणं आणि ती जनावरं कर्ज काढून इथंपर्यंत आणणं आणि मग त्याचं दूध काढून आपल्याला डेअरीला विकावं लागतं. येणारा उत्पादनाचा खर्च आणि आपल्याला मिळालेली किंमत आणि त्याच्यावरती जे मार्जिन राहतं, ह्या मार्जिनमध्ये आपल्याला किती एक लिटरच्या पाठीमागं पैसे मिळतात याचा अभ्यास आपला आपण या ठिकाणी करत नाही. पण वासरू संगोपनामध्ये जर काम केलं किंवा ती वासरं चांगली जन्माला घातली तर पैसा किती मिळतो याचं उत्तर आज उत्तर भारतामध्ये आहे. पंजाब असेल, हरियाणा असेल किंवा हे उत्तर भारत सोडून आपल्याला गुजरात, राजस्थान ह्याही राज्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं दिसून येतं. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बाहेरच्या राज्यातूनच या ठिकाणी जनावरं खरेदी करतो. तर थोडंसंही कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगलं चांगलं बियाणं तयार केलं पाहिजे, याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. आता डॉक्टर आपल्या गोट्यावरती आल्यानंतर म्हशीमध्ये असेल, गाईमध्ये असेल, पण आपल्याला चांगलं चांगलं बियाणं या ठिकाणी निवडायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, डॉक्टरांच्या बरोबर बोलून साडेचार ते पाच हजार लिटर दूध देणाऱ्या वळूचं सिमेंट आपल्याला म्हशीमध्ये लावायचं आहे आणि गाईमध्ये जवळपास सांगायचं झालं तर बारा हजार लिटरच्या वरती, तरच आपण या ठिकाणी बाहेरच्या राज्याबरोबरची बरोबरी करू शकतो, नाहीतर शंभर टक्के आपण ब्रिडिंगमध्ये नापास होणार आहे. आता मी तुम्हाला याचं एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. म्हशीची रेडी जन्माला आल्यानंतर तिचं चांगलं व्यवस्थापन करायचं, तिला चांगलं चांगलं दूध पाजायचं, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या अशा सिमेंटच्या रेड्या तयार करायच्या. आता ही जबाबदारी आपली कशी की यांचं वजन कसं वाढेल किंवा ह्याला जंताचं औषध वेळेत दिलं का, ह्याच्या अंगावरची लव मोठी आहे, हे सगळं बारकावे या ठिकाणी आम्ही यात बघतो. आणि सिमेंट टाकतानाच आम्ही क्वालिटीचं सिमेंट, आता माझा गोटा जवळजवळ सांगायचं झालं तर पन्नास ते साठ टक्के सिमेंटच्या कांडीनंच आम्ही भरवतो, म्हणजे डॉक्टरांच्याकडनं ए आय करून घेतो. आणि जवळजवळ राहिलेलं जे टक्केवारी आहे हे वळू पाळलेलं आहे आम्ही, कारण रिपीट रिपीट व्हायला लागलं तर वळू क्रॉस करतो आम्ही. तर ह्या सुंदर अशा रेडी या संगोपनातनं आम्हाला बघायला मिळतात. आता ही जर कालवड बघितली तर जबरदस्त या ठिकाणी याची म्हणजे जर ग्रोथ बघितली तर सुपर आहे, म्हणजे पहिल्या वेताची आहे, किती देखणी. आणि अशा ह्या रेड्या ह्या पहिल्या पहिल्या वेताच्या आम्ही या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. आता या सगळ्या व्यायला झालेल्या आहेत. आता मला वाटते ह्या महिन्यात एका महिन्यात पाच ते सहा अंदाजे सव्वा लाख दीड लाखांचं धरलं तर कमीत कमी आठ नऊ लाखाचं भांडवल आता आम्हाला या महिन्यामध्ये मिळालेलं आहे. अशाच पद्धतीनं आपण सगळ्यांनी रेड्या पाळूया, कारण भविष्यामध्ये बाहेरच्या राज्यामध्ये जनावरं मिळतील का नाही मिळतील ही शंका खूप आहे. ह्या सगळ्या रेड्या या अठरा वीस बावीस चोवीस महिन्याच्या दरम्यानच्या आहेत. वळू सुद्धा आम्ही या ठिकाणी चांगला या ठिकाणी सोडलेला आहे. हा वळू पण या ठिकाणी चांगला क्रॉस करतो. हा वळू आहे चार दाताचा, हरियाणा आणलेला आहे, साडेपाच फूट उंचीचा आहे. आणि हा म्हणजे इथं ह्या मुक्त गोठ्यामध्ये ज्या वयस्कर आलेले आहे, कारण म्हशीमध्ये मुळातच ह्या मुक्या माजाच्या असतात, त्यामुळं गायी जशा कळतात तशा म्हशी आपल्याला या ठिकाणी कळत नाहीत. हा वळू स्पेशल आम्ही कालवडींच्यासाठी ठेवलेला आहे, कारण याचं स्ट्रक्चर बघितलं तर ब्रिडिंगसाठी शिंग जबरदस्त आहे, कोवळा आहे. आणि जसं हरियाणामध्ये बघून गावाला जसं वळू सोडतात हरियाणामध्ये, त्याच पद्धतीने या ठिकाणी हा वळू आहे. आणि हा वळू जवळजवळ आता बारा ते चौदा मशीन रेडींच्या वरती क्रॉस केलेला आहे आणि अगदी त्याला धरायला पण लागत नाही, काय नाही, आपोआप क्रॉस करतो. आता इथं बघितलं तर ह्या ह्या सगळ्या रेड्या आमच्या या घरच्याच आहेत या. आता ती मेंढा सुद्धा या ठिकाणी ही घरचीच आहे. म्हणजे आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला, आज माझा गोठा शंभर टक्के घरच्या जनावरांचा झाला, सगळ्या रेड्या. आणि या सगळ्या मिल्किंग मशीनवरती सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, मी मिल्किंग मशीनवरती मी सगळा सेटअप या ठिकाणी उभा केलेला आहे. मुक्त गोठा आहे म्हणून यशस्वी झालो. त्याचबरोबर कुट्टी मशीन चांगल्या क्वालिटीचं घेतलं, चारा क्रश होतो, चाऱ्याची नासाडी होत नाही म्हणून यशस्वी झालो. त्यानंतर वासरू संगोपनामध्ये घवघवीत असं यश मिळालं म्हणून आम्ही यशस्वी झालो. दुधाची विक्री सत्तर रुपयानं होते, त्याचबरोबर दुधाचे उपपदार्थ आम्ही या ठिकाणी बनवतो म्हणून आम्ही यशस्वी झालो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, वासरू संगोपनामध्ये आम्ही खूप चांगलं या ठिकाणी काम केलेलं आहे. पशुपालक मित्रांनो, आता ही पण म्हशीची रेडी अगदी सांगायचं झालं तर हिचं स्ट्रक्चर जबरदस्त आहे, पण आता ही चेक करूया. ही पहिल्या वेताला ए आय आपण केलेलं होतं आणि मग आम्ही रिपीट रिपीट येताना आम्ही काय केलं, हा वळू सोडला त्याच्यामध्ये. म्हणजे दोन्ही गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. ए आय केल्यानंतर काय होतं, जातीवंत जनावरांची पैदास होते आणि वळू सोडल्यानंतर काय होतं, वळू फक्त गॅरंटेड पाहिजे. कारण मी हा वळू एकोणीस ते वीस लिटर दूध देणाऱ्या म्हशीचाच आम्ही हरियाणातनं मी आणलेला होता, कारण याची हिस्ट्री होती, याचा इतिहास बघितला आणि विश्वासानं आम्ही या ठिकाणी घेऊन आलो. पण आज रेडी ही गाभण आहे किंवा नाही हे थोडंसं चेक करूया. वासरू संगोपनामध्ये मिळालेलं जे यश आहे ते आज आपल्याला बघायचं आहे. आता ही रेडी जवळजवळ दोन ते अडीच महिने झालेले आहेत आणि आम्ही पीडी किटनं सुद्धा चेक केलेलं आहे, पण परत एकदा आम्ही खात्रीसुद्धा या ठिकाणी करणार आहोत गाभ आहे किंवा नाही.
गाभण आहे. आता अशा क्वालिटीच्या आता ही रेडी सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता, म्हणजे रेडीची हाईट आज पाच फूट या ठिकाणी उंची, शिंगामध्ये किंवा इतर ह्या गोष्टीमध्ये जर बघितलं तर हे एकदम मॉडेलच आहे. तर अशा रेड्या तयार करणं आणि वारंवार हरियाणाला जा जाणं हे जर असं सगळ्यांनी टाळलं तर बरं होईल, कारण अशाच क्वालिटीच्या कालवडी आपण जर तयार केल्या. आता याच्यामध्ये तयार करत असताना व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. व्याल्यानंतर ज्याच्या त्याच्या आईचं दूध दिलं, त्याचबरोबर थोडासा कंपन्यांचा सपोर्ट पण या ठिकाणी घेतला. वेटरिना कंपनीचं पहिल्यांदा बोविग्रो दिलं <clears throat> चार पाच महिन्यापर्यंत, आणि त्यानंतर दुसरा टप्पा जो आहे सात महिने ते जवळजवळ सहा महिन्यापासून ते जवळजवळ बारा महिन्यापर्यंत काय केलं, बेस्ट काप पण या ठिकाणी आम्ही दिलेला आहे आणि हे सप्लिमेंट म्हणून. आणि शेवटला आम्ही हिपग्रो दिलेला आहे, म्हणजे वीस महिन्यापर्यंत. अजूनसुद्धा आम्ही बंद केलं नाही, बावीस चोवीस महिन्यापर्यंत आम्ही दिलं. आणि याचा फायदा असा झाला, व्यवस्थापन तर आमचं चांगलंच आहे, कालवडी पण संगोपनातल्या जबरदस्तच आहे. ह्या पद्धतीनं दिल्यामुळं हिची ग्रोथ चांगली झाली, ज्या त्या वयात चांगलं मिळाल्यामुळं आपल्याला ही जनावरं आज इतकी सुंदर तयार करता आली. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, जंताचं औषधसुद्धा आम्ही यांना वर्षाचं होईपर्यंत दोन दोन महिन्याला दिलं. त्यानंतर आम्ही चार चार महिन्यातून एकदा जंताचं औषध पण दिलं, लसीकरण वेळच्या वेळी दिलं, पाण्याचं व्यवस्थापन चोवीस तास पाण्याची सोय केली. आता ह्या सगळ्या रेड्या आपल्याला चेक करायच्या आहेत. ह्या वळून काय झालेलं आहे, गाभण पण केलेलं आहेत, कुठल्या कुठल्या ए एच ए पण केले आहेत, सगळ्या तारखा वगैरे सगळ्या त्याच्या फिक्स आहेत. आणि पहिल्या पहिल्या वेताला रेड्या आमच्या बारा लिटर प्लसच्या या ठिकाणी आम्हाला मिळालेल्या आहेत. ही गाभण आहे, तर आता हिला कानात बिल्ला मारणे आणि हिला चेक करणे. जवळपास ह्या मुक्त गोट्यातल्या सात ते आठ कालवडी आपल्याला आता चेकअप करायच्या आहेत. त्यातल्या जवळजवळ चार चेक केलेले आहेत, चारीच्या चारी गाभण लागलेल्या आहेत. आता पहिल्या वेताची एक तुम्हाला रेडी दाखवतो. हे बघितलं तर म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्याचे आर्डर सिस्टम बघा आणि किती सुंदर या ठिकाणी कालवडींच्या जे सिस्टमच्या आहेत त्या कासाची रचना वगैरे ही किती सुंदर दिसते. अशाच कालवडी आपण या ठिकाणी तयार करायच्या आहेत. नुकतंच तीन ते चार दिवस झालं ती कालवड वियाली, तिनं चांगल्या रेड्याला सुद्धा जन्म घातला आणि ही रेडी पहिल्या वेताची आहे. तिच्या आयुष्यात दोरी आज तिच्या गळ्यात बांधली. आता हिला आतल्या बाजूलाच बांधायचं दोन दिवस. ह्या मिल्किंग मशीनचा आवाज वगैरे ती सेटअप करू देत. आणि ही जी कास वगैरे जी मला वाटतं हिचा शॉर्ट व्हिडिओ सुद्धा मी टाकलेला होता. आता ही पूर्ण चिकावरनं खाली झालेली आहे.
कासेची रचना जी आहे ते आम्हाला मिल्किंग मशीनला जे पाहिजे चारही थानं समान अशा पद्धतीचं आहे. तर अशाच क्वालिटीच्या आपल्याला म्हशी आणि गाईच्या पाड्या रेड्या, म्हणजे ब्रीडिंग हा सगळ्यात महत्त्वाचा ह्यातलं सिक्रेट आहे. तुम्ही जेवढं काय कालवडी चांगल्या तयार करणार, कारण आता ही रेडी जर आता आता या रेडीमध्ये काय फॉल्ट आहे बघा, काहीच नाही. शिंग अगदी जागेवर व्यवस्थित आहेत, डोळ्यामध्ये काय नाही, नाकामध्ये काय नाही, पायाचे खूर काही अडचण नाही, आर्डर सिस्टम काय नाही. अशी शास्त्रशुद्ध जर आज या ठिकाणी हरियाणामध्ये जर घ्यायला झालं तर दीड लाखाच्या तरी काय आत मिळणार नाही, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आता वातावरण आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशाच क्वालिटीच्या रेड्या तयार करा आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या गाई म्हशींची विक्री चालू द्या. कारण दूध व्यवसाय आज धोक्यामध्ये आहे, कारण दुधाचे रेट फार कमी झालेले आहेत आणि सगळीकडेच नाराजी आहे. पशुखाद्याचे त्या मानानं दर कमी नाहीत. तर मला असं म्हणायचं आहे, आपण सगळ्यांनी ब्रिडिंगवरती काम करून रेड्या पाड्या विकणे म्हणजे व्यायला झाल्यानंतर अशा पद्धतीनेच आपण या ठिकाणी काम करूया. अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या इकडे दोन दिवसाचं प्रशिक्षण असतं. नाही झालं तर तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. दुधाचे उपपदार्थाचं सुद्धा आपण या ठिकाणी प्रशिक्षण देतो, तीन दिवसाचं असतं. तुम्हाला दुधाला जास्त दर जर मिळवून पाहिजे असेल तर आपल्या ठिकाणी तुम्हाला इथं राहायची सोय वगैरे सगळे आहे, तुम्ही येऊ शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही जास्तीत जास्त व्हायरल करा, जेणेकरून रेड्या पाड्या महाराष्ट्रामध्ये वाढल्या पाहिजेत, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया. इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.